येवला नगरपालिका कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांकरिता नगरपालिका कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे यावेळी वर्ग चारच्या सर्व पात्र कर्मचाऱ्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे कालबद्ध पदोन्नती त्वरित लागू करावी कंत्राटी कर्मचाऱ्यांना कुशल अकुशल अर्धकुशल या श्रेणीमध्ये शासनाच्या किमान वेतन नियमाप्रमाणे वेतन आत देण्यात यावे सातव्या वेतन आयोगाच्या चौथा हप्ता देण्यात यावा वर्ग चारच्या पात्र कर्मचाऱ्यांना वर्ग पदोन्नती देण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी येवला नगरपालिका कर्मचाऱ्यांनी नगरपालिका कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे नगरपालिका प्रशासनाला पाच बारा दोन हजार तेवीस रोजी पत्र दिलं होतं का आमची मिटिंग लावा प्रशासने त्या पत्राकडे दुर्लक्ष केलं त्यानंतर आम्ही परत एक पत्र दिलं का आमची मिटिंग लावा त्याबाबतही नगरपालिकेने लक्ष दिलं नाही आणि नंतर आम्ही प सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला पत्र दिलं का आमचं नऊ तारखेला धरणे आंदोलन कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी करण्यात येणार आहे त्यानंतर त्या चार तारखेला चार जानेवारी रोजी संघटनेला प्रशासनाने पत्र दिलं काल सकाळी अकरा वाजता तुमची साहेबाच्या दालनात मिटिंग लावतो सुद्धा साहेबाचा काही शासकीय मा कार्यक्रम असल्यामुळे का का। ते येऊ शकले नाही पण त्यांनी आम्हाला विनंती केली का तुम्ही धरणे आंदोलन करू नको करू नका त्यामुळे आम्ही कर्मचाऱ्यांचे मागण्या समजा लेखी वृत्तात पूर्ण होत असेल तर आंदोलन करण्यामागे आम्ही एक पाऊल मागं आलो पण संघटनेच्या मागण्या कधी कर्मचाऱ्यांना मागण्या पूर्ण केल्या नाही तर धरणे आंदोलन आम्ही पुढं क चालू करू शकतो साहेबाच्या विनंतीला आणि प्रशासनच्या विनंतीला मान देऊन आमच्या प्रमुख मागण्या आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमानोत्तमप्रमाणे अकुशल कुशल आणि अर्धकुशलप्रमाणे श्रेणी लागू केली पाहिजे आणि शासनाने नगरविकास विभागाने त्याप्रमाणे जी आर काढलेला आहे किमानोत्तम देणं हे कायद्याने बंधन आहे का ते दिलं नाही तर मुख्य अधिकारी आणि ठेकेदारावर कामगार कायद्यानुसार सुद्धा होऊ शकते आणि सेवंत कर्मचाऱ्यांची से थकीत रकमा बी बाकी आहे आणि काही कर्मचारी शेवंतकर्म झाल्यानंतर त्यांना पेन्शन भेटायला दोन दोन तीन तीन महिने लागत्या तरी त्यांचे तात्काळ त्यांना पेन्शन चालू झाले पाहिजे आणि सर्वात कर्मचारी जे एक जुलैनंतर रिटायर झाले होते त्यांनासुद्धा एक इंक्रीमेंट देण्याबाबत शासनाने परिपत्रक काढलं त्याबाबतसुद्धा अडिटने सांगितलेलं आहे लागू करा त्याचसुद्धा त्याचीसुद्धा अंमलबजावणी अजूनपर्यंत केली नाही आणि काही सफाई कामगार कायम काँग करण्यासाठी आरा दिले त्यांना कायम करावे आणि शा आमच्या भारतीय मंदूर संघाचे पन्नास ते साठ कर्मचारी सभासद झालेले त्यांनी त्यांचे वैयक्तिक हमीपत्र देऊन पगारातून वर्गणी कपात करण्याबाबत संमती दिली आहे त्यांची वर्गणी कपात करून पूर्वीप्रमाणे नाशिक जिल्हा मजदूर संघाच्या नावाने आम्हाला धनेश द्यावा आणि अनेक मेडिकल बिलं बाकी काही कर्मचाऱ्यांचे ते मेडिकल बिलं आणि दीपक मोहन जावळे आणि आपले दीपक उमरवाल यांना निलंबित काळातलं वेतनसुद्धा अजून मिळलं नाही ते निलंबित काळातलं वेतन मिळावं श्रावण जावळे यांचं निर्मित काळातलं काही वेतन बाकी आहे ते सुद्धा मिळालं पाहिजे

अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय साई मंदिर के पास गजानन नगर टी पॉइंट अजनी नागपुर डायल करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या माधव नेत्रालय प्रीमियम सेंटर वासुदेव नगर मेट्रो स्टेशन के पास हिंगना टी पॉइंट नागपुर डायल करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य